shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 18 जून 2024, वार मंगळवार आणि आज आलेली आहे निर्जला एकादशी. महिन्यातून 2 एकादशी येतात आणि वर्षातून एकूण 24 एकादशी येतात. प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. तर या एकादशींमध्ये निर्जला एकादशी जी आहे तर ती खूप महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. या एकादशीचं व्रत केल्याने व्यक्तीच्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतात, तसेच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद त्या व्यक्तीला प्राप्त होतो. हे व्रत पाण्याचा थेंबही न घेता केले जाते, तसेच फलाहार घेऊन देखील हे व्रत जे आहे तर ते पूर्ण केले जाते. या दिवशी व्रतासोबतच आणि भगवान विष्णूंच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत अशी एक वस्तू ही जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील सर्व दोष, अडचणी, नकारात्मक शक्ती, शत्रुत्रास नष्ट होऊन 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि घरात अखंड लक्ष्मी नांदून आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय आज एकादशी आहे तर आज एकादशीच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 नंतरनं रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता, परंतु ज्यांना वेळ आहे त्यांनी हा उपाय 6 ते 7:30 जो टायमिंग आहे या टायमिंगमध्येच हा उपाय करण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण ही तिन्ही सांजेची वेळ असते, लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि या वेळेला आपण हा उपाय जर केला तर त्या उपायाचं फळ आपल्याला चटकन मिळत असतं. पहा, आपल्या घरामध्ये काही दोष असेल, काही अडचणी असेल, काही नकारात्मकता असेल तर ती दूर करण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. आपल्या घरामध्ये जर दोष असेल तर आपल्या घरात लक्ष्मी टिकत नाही, सतत पैशांच्या अडचणी आपल्या येत असतात, आपल्या कुटुंबाची प्रगती होत नाही, आपल्या घरातल्या मुलांची प्रगती होत नाही, आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, सतत आपल्या महत्त्वाच्या कामांमध्ये अडथळे निर्माण होत असतात, कुटुंबामध्ये सतत वाद विवाद कलह यासारख्या गोष्टी घडत असतात. म्हणून प्रत्येक विशेष तिथीला जर आपण काही उपाय आपल्या घरामध्ये केले तर नक्कीच घरातील सर्व दोष जे आहेत तर ते घरातून निघून जातात आणि घरामध्ये एक सकारात्मक वातावरण जे आहे तर ते तयार होत असतं. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की पूजेमध्ये कापूर हा अवश्य वापरला जातो.
कापूर घरात जाळल्याने खूप शुभ मानले जाते. कापूर जाळणे हे सर्व शक्तिमान देवाशी एकीकरण दर्शवत असते. ज्याप्रमाणे कापूर जाळल्याने कोणत्याही अवशेष मागे राहत नाही, त्याचप्रमाणे आपला अहंकार आतून जाळणे आणि पूर्णपणे भगवंतांना समर्पित करणे असा होतो. घरामध्ये कापूर जाळल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते, त्याचबरोबर घरात सकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करत असते आणि ज्यामुळे घरातील वातावरण हे नेहमी आनंदी राहते, कुटुंबाची प्रगती होत असते. घरामध्ये कापूर जाळल्याने पितृदोष देखील दूर होतो असं म्हटलं जातं. घरामध्ये कापूर जाळल्याने देवदेवता हे प्रसन्न होतात. नकारात्मक शक्तींना दूर करण्यासाठी कापूर वापरण्यामागचं हे महत्त्वाचं कारण असल्याचं मानलं जातं. एवढेच नाही तर घरामध्ये कापूर जाळल्याने घरातील जे रोगजंतू आहेत तर ते देखील नाहीसे होतात. तसेच घरामध्ये कापूर जाळल्याने घरात असणारी अदृश्य शक्ती जी आहे तर ती देखील नष्ट होते आणि व्यक्तीच्या जीवनात सर्व चांगल्या गोष्टी व्हायला सुरुवात होते. म्हणून आपल्या घरामध्ये कापूर जो आहे तर तो विशेष तिथीवरती जाळायला हवा. तसा तर कापूर आपल्या घरामध्ये रोज जाळावा, परंतु रोज शक्य नसेल तर जेव्हा विशेष तिथी असते त्या तिथीला कापरासंबंधित काही उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं. तर तुम्हाला काय करायचं आहे पहा, आज संध्याकाळी तुम्हाला एक कापूर जाळायचं भांडं असेल तर ते घ्यायचं आहे किंवा जी मातीची पंती असते ती तुम्हाला घ्यायची आहे. यामध्ये गाईच्या शेणाची जी गौरी असते तर ती थोडीशी तुम्हाला त्यामध्ये टाकायची आहे आणि यावरती तुम्हाला 5 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर असेल तर आवर्जून भीमसेनी कापूर घ्या, भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही जो तुमच्याकडे आहे तो कापूर तुम्ही घेऊ शकता. यानंतरनं या कापरासोबत तुम्हाला 2 अखंड लवंग ठेवायचे आहेत आणि 2 हिरवी वेलची जी आहे तर ती तुम्हाला ठेवायची आहेत. आणि यानंतरनं तुम्हाला हा कापूर तुमच्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतरनं त्यावरती तुमच्याकडे जर शुद्ध गाईचं तूप असेल तर ते थोडंसं टाकायचं आहे. आणि यानंतरनं तुम्हाला हे भांडं काही वेळासाठी तुमच्या देवघरासमोरच ठेवायचं आहे. काही वेळाने ते भांडं तुम्हाला उचलून घ्यायचं आहे आणि त्याचा धूर संपूर्ण तुमच्या वास्तूमध्ये म्हणजे तुमच्या घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. तुमच्या प्रत्येक रूममध्ये तुम्हाला हा धूर जो आहे तर तो तुम्हाला फिरवायचा आहे. तुमच्या बेडरूममध्ये सुद्धा तुम्हाला फिरवायचा आहे. जर ज्या बेडरूममध्ये तुम्ही झोपतात ते तुम्हाला वाईट स्वप्न पडत असेल, कुणीतरी आहे असं असण्याचा भास होत असेल तर यासारख्या समस्या देखील दूर होतात. रात्रीची चांगली झोप लागते. यामुळे आपल्या बेडरूममध्ये सुद्धा तुम्हाला हे भांडं फिरवायचं आहे. आपल्या स्वयंपाकघरामध्ये देखील तुम्हाला फिरवायचं आहे. आपल्या स्वयंपाकघरामध्ये हे भांडं फिरवणे घरामध्ये अन्नपूर्णा वास करत असते. घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता ही आपल्याला पडत नाही. संपूर्ण घरामध्ये हे भांडं तुम्ही फिरवल्यानंतर आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती तुम्हाला घेऊन जायचं आहे. घराचा मुख्य दरवाजा हा उघडा करून ठेवायचा आहे आणि उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला हे भांडं जे आहे तर ते तुम्हाला ठेवून द्यायचं आहे.
हा सगळा उपाय करत असताना तुमच्या मनामध्ये एक सकारात्मक विचार ठेवायचे आहेत की मी हा उपाय केला आहे आणि माझ्या घरातील सगळ्या अडचणी, दोष, नकारात्मकता ही घरातून निघून गेलेली आहेत आणि माझ्या घरामध्ये आता सर्व काही व्यवस्थित आणि सुरळीत चालू आहेत. माझ्या घरातील सर्व दोष दूर होऊन माझ्या कुटुंबाची प्रगती झालेली आहे. अशी तुम्हाला एक सकारात्मक विचार जे आहे तर ते मनात ठेवायचे आहेत आणि हा उपाय करायचा आहे. तसेच तुम्ही श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील करू शकता किंवा बघा जय राम श्रीराम जय जय राम, जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा जप देखील तुम्ही करू शकता. कारण आज मंगळवार आहे. मंगळवार हा भगवान हनुमानांना समर्पित आहे आणि हा त्यांचा अतिशय प्रभावी मंत्र आहे. आज एकादशी आहे तर तुम्ही या मंत्राचा जप देखील करू शकता. तुम्हाला जो मंत्र शक्य होईल त्या मंत्रास तुम्हाला पठण करत हा उपाय करायचा आहे. जो व्यक्ती घरातला हा उपाय करणार आहे त्या व्यक्तीने उपाय करायला सुरुवात केल्यानंतरनं जोपर्यंत कापूर हा संपत नाही तोपर्यंत तुम्हाला कुणाशीही गप्पा मारायच्या नाहीत. फक्त मनामध्ये चांगले विचार ठेवायचे आहेत. आणि खास करून घरातली जी प्रमुख स्त्री असेल किंवा प्रमुख पुरुष असेल तर यांनीच हा उपाय जर केला तर याचा खूप जास्त प्रमाणामध्ये तुम्हाला फायदा होत असतो. म्हणून जेव्हा घरामध्ये काही उपाय तोडगे आपण करत असतो किंवा काही सेवा करत असतो तर त्या घरातील वरिष्ठ व्यक्तीने करायचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. आणि असा एक छोटासा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी आपल्या घरामध्ये करायचा आहे. करून पहा. हा उपाय केल्यानंतर तुम्हाला निश्चितच अनेक बदल तुमच्या घरामध्ये तुम्हाला झालेले दिसून येतील. घरात जर चिडचिड होत असेल, भांडणे सतत होत असेल तर यासारख्या समस्या दूर होतील. घरात पैसा टिकत नसेल, पैशांच्या अडचणी येत असेल तर यासारख्या समस्या देखील दूर व्हायला सुरुवात होईल. घरातली गरिबी आणि दरिद्री ही संपूर्णपणे घरातून निघून जाईल आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. बघा, प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येतात, एक अमावस्या येते, एक पौर्णिमा येते, एक चतुर्थी येते. या तिथींवरती जर आपण काही विशेष प्रभावी उपाय जर केले कापुरासंबंधित तर ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात, खूप कारगर ठरत असतात आणि त्याचं फळ जे आहे तर ते खूप चटकन मिळत असतं. यावर तुम्ही आज संध्याकाळी हा एक उपाय नक्की करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.